तर मित्रांनो, पनीर चिली बनवण्यासाठी काय काय साहित्य लागेल ते आधी आपण पाहून घेऊ. तर आपण इकडे घेतलेलं आहे 200 ग्रॅम पनीर घेतलेलं आहे, दुकानातनं विकत आणलेलं आहे डायरेक्ट पनीर. त्यानंतर आपण एक मोठा कांदा घेतलेला आहे, त्याच्या अशा पाकळ्या बनवलेल्या आहे. त्यानंतर एक मोठी शिमला मिरची घेतलेली आहे, तिचे पण अशा पाकळ्या बनवल्या आहेत. त्यानंतर थोडं तिखटसाठी आपली मिरच्या घेतलेल्या आहेत दोन, मध्ये चिरून त्याचे दोन तुकडे केलेले आहे. त्यानंतर चायनीजला मेन इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे आलं आणि लसूण. तर आपण एक 4-5 पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहे आणि थोडंसं आलं घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला लागणार ते आपले चायनीजचे सॉस. तर त्यासाठी आपण इकडे रेड चिली सॉस घेतलेला आहे, सोया सॉस घेतलेला आहे, त्यानंतर शेजवान चटणी, परत टॅमॅटो केचप पण घेतलेला आहे. चांगला असं गोडनेस येतो त्यामुळे. त्यानंतर आपली व्हाईट पेपर पावडर घेतलेली आहे. तर सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. तर मित्रांनो, पाहू शकता आता आपण तेल तापत ठेवलेलं आहे कढईमध्ये. तर सर्वात आधी आपण हे पनीर त्याच्यामध्ये फ्राय करून घेणार आहोत. तर त्यासाठी आपण यूज करणार आहे कॉर्नफ्लॉवर. कॉर्नफ्लॉवरचं त्याला मटेरियल लावून आपण पहिला पीस पनीरच्या ह्याच्यामध्ये फ्राय करून घेणार आहोत. तर मित्रांनो, पाहू शकता आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आपण आता कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण थोडं मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर आपला थोडासा घरगुती मसाला पण टाकलेला आहे, म्हणजे थोडासा तिखटपणा येण्यासाठी. तर आता ह्याच्यामध्ये आपण पनीर डीप हे करून आपण फ्राय करून घेणार आहे. तर मित्रांनो, पाहू शकता आपले आता पनीर झालेले आहेत बऱ्यापैकी फ्राय. तर एक 2 मिनटं अजून ठेवू, त्यानंतर आपली पुढची प्रोसेस करायला घेऊ, मसाला आपला बनवायला घेऊ चिलीचा. तर मित्रांनो, पाहू शकता आपले सर्व पनीर फ्राय करून झालेले आहेत. आता आपण या कढईमध्ये बाकीचे प्रोसेस करणार आहोत. आम्ही तीच कढई घेतली आहे आणि तेच तेल घेतलेलं आहे, त्यामुळे आपलं ते पुन्हा यूज होईल. तर मित्रांनो, तेल तापलेलंच होतं. आता आपण त्याच्यामध्ये एक एक आपल्या भाज्या टाकू. तर पहिला आपण टाकणार आहे लसूण, आणि त्यानंतर थोडंसं आलं. तेल तापलेलंच होतं, त्यामुळे आता जास्ती वेळ जाणार नाही. आता थोडंसं मिक्स करून घेऊया.
तर आता त्यामध्ये आपण टाकणार आहोत मिरच्या, हिरव्या मिरच्या. मधोमध आपण कापून दोन तुकडे केलेले त्या मिरच्यांचे. तुमच्याकडे जर लहान पोरं असेल तर त्यांना तुम्ही तिखट नाही देऊ शकत तर तुम्ही या मिरच्या स्किप करू शकता. मित्रांनो, आता आपल्या आलं लसूण मिरच्या झालेल्या आहेत. आता आपण त्यामध्ये कांदा आणि शिमला मिरच्या टाकणार आहोत. तर सर्वात आधी कांदा टाकूया. चिलीमध्ये तुम्ही जरी काही तुम्ही केलं तरी नॉर्मल जास्ती फ्राय करायची गरज नाही. कांदा पण जास्ती वेळ नाहीच करत आपण. तर त्याच्यामध्ये आता आपण शिमला मिरची टाकू. आम्ही हिरवीवाली शिमला मिरची वापरले, तुम्ही ते कलरिंग पण शिमला मिरची वापरू शकता, दिसायला छान दिसतात ते, लाल पिवळी. तर मित्रांनो पाहू शकता आपला कांदा आणि शिमला मिरची पण आता झालेली आहे बऱ्यापैकी फ्राय. आता आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत धने पावडर, साधारण एक चमचा घेतलेला आहे, मीडियम चमचा. तर मित्रांनो आता टाकणार एक अर्धा चमचा जिरा पावडर. त्यानंतर आता आपल्या बाकीचे सॉस टाकणार आहे, चायनीज सॉस. तर सर्वात आधी आपण टाकणार आहे रेड चिली सॉस, तो पण आपण एक चमचा टाकणार आहोत, एक मोठा चमचा रेड चिली सॉस.
तर त्यानंतर मित्रांनो आपण घेतलं आहे टॅमॅटो केचप, ते पण आपण 1 चमचा टाकणार आहे. एक गोडपणा येतो चिलीला. त्यानंतर आता आपण टाकणार आहे शेजवान चटणी. आपण प्रवीणची शेजवान चटणी वापरतो, ती पण आपण 1 चमचा टाकणार आहोत. आणि आता लास्टला आपण टाकणार आहे सोया सॉस. तर मित्रांनो आता आपण टाकणार आहे सोया सॉस. तर आपण सगळे सॉस टाकून झालेले आहे. आता हे मिश्रण आपण एकत्र करून घेऊया. तर मित्रांनो आपली मसाला झालेला आहे रेडी. आता आपण पनीरचे पीस टाकून घेऊया त्याचे. थोडंसं आता आपण त्या पाणी टाकणार आहोत चिलीमध्ये. मित्र बघू शकता मस्त आता झालेले आहे आपली चिली. आणि आता एक थिकनेससाठी आपण त्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर टाकणार आहे.
आम्ही गणपतीला देऊन टाकले.
कॉर्नफ्लॉवरमध्ये आपण पाणी मिक्स केलेलं आहे,
टाकून नाही दिले, आम्ही चोरीने दिले. नवीन होते ना गणपतीचा.
त्यामुळे एक चांगला थिकनेस येईल चिलीला.
मग गाडी घेऊन गेली आम्ही. एसीचा तोंड पकडलेला का लग्न बंद नाही केला. बंद होता ना तो, म्हणून आमची दिवसभर चालू असते ती मशीन.
तर मित्रांनो पाहू शकता आपली झालेली ऑलमोस्ट रेडी चिली.
टीव्हीची बटणं चालू.
लग्नानंतर पहिल्यांदा बनवलेली आहे आणि ॲक्च्युली आम्ही आज दोघांनी बनवली पनीर चिली.
आता हे परत
तर बघू आता बायकोला आवडते का, तिने पण फर्स्ट टाइम ट्राय केलेली आहे.
अगं ते पसायला पाहिजे,
मी एक दोन ह्याच्या आधी 3-4 वेळा बनवलेली आहे, लग्नानंतर पहिल्यांदाच बनवलेली आहे.
खालतून पसायला पाहिजे.
2 मिनटं आपण गॅस चालू ठेवू, त्यानंतर बंद करू.
आता ते दोन पण ते कसं आहे, खालून कमी आहेत ना,
तर मित्रांनो, पाहू शकता आपली पनीर चिली झालेली आहे रेडी. मस्त त्याच्यावर आपल्या घरी शेव होती, नूडल्स ते टाकलेले आहे, त्यामुळे एक मस्त छान दिसते. आता गरमागरम खायला घेऊया.